या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud.
प्रचाराला बळी पडण्याचं कारण नाही. खंबीरपणे गिरीश कराळेंच्या पाठीमागं तुतारी या तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हाच्या पाठीमागं आपण उभे राहा. ज्याप्रमाणे मी जाहीर तुमची सर्वांची माफी मागतो. मागच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र भोयारसाठी मी तिकीट आपल्या सर्वांना मताची याचना केली, सहकाऱ्यांना सोबत घेऊन गेलो, साहेब निवडून आले. पण एवढ्या लवकर पैशाचा लालच या माणसावर हावी होईल असं वाटलं नव्हतं. त्याचे सहकारी जे आमच्या सोबत होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक वर्ष तालुकाचे अध्यक्ष होते, मला शहाणपण शिकवते, पैशाशिवाय काहीच होत नाही, राजकारण चालत नाही. अरे राजा, ह्या पठ्ठा आहे. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये जिल्हा परिषद मध्ये उभा राहिलो, तेव्हापासून तर आजपर्यंत पैशाचा डाग लागू दिला नाही, तरी राजकारणामध्ये जिवंत आहे. त्याचं कारण काय? सुप्रियांनी म्हटल्याप्रमाणे प्रामाणिकपणे लोकांच्या सोबत राहिलो, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालो, म्हणून मंडळी सोबत जुडली राहिली. पैशाची गरज राजकारणामध्ये लागते, आवश्यक असते असं जर कोणी म्हणत असेल तर हे चुकीचं आहे. माझ्याकडे बघा, मी लोकसभेची निवडणूक लढू शकलो नाही, ठीक आहे, मोठा एरिया होता, पक्षाजवळ पक्ष जर श्रीमंत राहिला असता तर मी लढलो असतो. विधानसभेमध्ये राहायची आता या वयामध्ये माझी इच्छा सुरुवातीपासून नाही, नव्हती, आधी राहणार. आणि त्यामुळं अशा भूलथापांना बळी पडू नका. गिरीश कराळे आता पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सोबत आलेले आहेत. मी खात्री बाळगतो की ते तुमची आणि आपली आणि पवार साहेबांची साथ कधीही सोडणार नाही. काँग्रेसवाल्यानं कितीही आग्रह केला तरी.
मी पवार साहेबांनी जेव्हा जे जे पाऊल टाकलं त्यांच्या पावलावर पाऊल मी टाकलं. हे आमदार आले होते घरी, त्यांना मला हे मैत्रीपूर्ण लढत नाही पाहिजे म्हणे. अरे राजा, मैत्रीपूर्ण लढत नाही पाहिजे हे हे तर त्याच स्वतःवर ओढून घेतलं, म्या नाही तुझ्यावर लादलं, माझं चुकलं म्हणे. मला मान्य आहे म्हटलं, चुकलं, चला हे मान्य तर केलं. म्हटलं याची सजा एकच, प्रायश्चित्त एकच, आमच्या सोबत राहा, एका एका दोन नाही पाच पाच वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये आमची साथ कर, पुढच्या वेळेस तुझा विचार करू. हे त्यांना मान्य नव्हते. त्यांच्या सोबतचे जे काही दोघं तिघं सहकारी होते त्यांना म्हटलं उठा, त्यांच्या इच्छा त्यांच्याच इशाऱ्यावर कार्यक्रम सुरू आहे म्हणून त्यांच्या इशाऱ्यावर हे महोदय उठून गेले. आज सांग आज सांगते मी त्याला वाड्यावर बोललो, मी वाड्यावर बोलवलं नाही, त्यांनी निरोप पाठवला मला भेटायला यायचं आहे. मी आधी नाकारलं, पण मग सहकारी म्हणायला लागले नाही येऊ द्या, काय म्हणायचं ऐकून घेऊ ना. म्हटलं ठीक आहे येऊ द्या. हे सांगितल्यावर ते उठून गेले. आणि त्यामुळे अपमान वगैरे करायची गरज नाही. आज मोठे गरिबाचा गरिबीचा आव आणून म्हणतात. आता मी बिचारा झोपडीतला माणूस, वाड्यावर माझा जन्म झाला नाही, ही माही तकदीर की देवाने मला त्या घरात जन्म दिला, ज्याच्यासारखे ज्या ज्या घरासोबत असंख्य लोक जुडलेले आहेत, प्रेम करणारे आहेत. हे लोकांचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद आणि देवाच्या आशीर्वादाच्या मानानं लोकांचा आशीर्वाद. ठीक आहे, तू झोपडीत जन्मला, मायावाडा जसाच्या तसाच आहे. तुम्ही पाहत असाल चार पिढ्या झाल्या, जुन्या माणसाला विचारून घ्या. पण ह्या तर झोपडीचा महालात गेला, याचा विचार कोण करल? याचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि त्यामुळं ते काही देत असतील तर घ्या, द्यायला काही हरकत नाही, काही विकून काहीच भेटणार नाही.
ही जाणीव ठेवा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये यांना दाराशी उभं न करता या निवडणुकीमध्ये गिरीश कराळे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर बटन दाबून शरद पवार साहेबांचे हात बळकट करा एवढी विनंती करतो. आपली रजा घेतो. नमस्कार, जय हिंद.